श्री स्वामी समर्थ. भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात, पण त्याआधी ते भक्तांची खूप परीक्षा घेतात. एक शिवभक्त महानंदा नावाची. महादेव तिची परीक्षा घेतात आणि ती कशी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होते त्याचीच ही कथा आज आपण ऐकणार आहोत. तर कथा पूर्ण ऐका, भगवान महादेवाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल व सर्व दुःख दूर होईल. काश्मीरमधील नंदीग्रामात महानंदा नावाची एक वारांगणा राहत असे. त्या गावात तिचे राजासारखे ऐश्वर्य होते. ती अत्यंत रूपवान व सुलक्षणी होती. ती नृत्यगायनामध्ये प्रवीण होती. लहानपणापासूनच ती महादेवाची भक्ती करीत असे. नृत्यगारात सुद्धा शिवलिंग ठेवले होते. तारुण्यसुद्धा सोमवार, प्रदोष, महाशिवरात्री हे व्रत ती आचरित असे. रोज लक्ष बेल वाहून शंकराची पूजा करीत असे. प्रत्येक सोमवारी ब्राह्मणाकडून महादेवाला अभिषेक करीत असे. श्रावण महिन्यात कोटिलिंगार्चन करण्याची तिचा नियम होता. तिच्या घरी आलेले जे अतिथी आहेत त्यांना जे पाहिजे ते ती पुरवत असे. तिने आपल्याकडील पाळीव कोंबडी आणि माकडाला नृत्य शिकवले होते. ती त्यांना रोज स्नान घालून विभूती लावत असे आणि तिने त्याच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घातल्या होत्या. त्या दोघांना नेहमी ती आपल्या नृत्यांगारात बांधून ठेवत असे. महानंदा जरी वारांगणा होती तरीही ती आपल्या व्यवसायी प्रामाणिक होती. एखाद्या पुरुषाला तिने 3 दिवस अगर 7 दिवस अगर आपल्या घरी प्रवेश करण्यास तिने अनुमती दिली तर त्या अवधीत ती दुसऱ्या पुरुषांकडे पाहत नसे. तिच्या भक्तीची परीक्षा पाहण्यासाठी एक दिवस शंकर सौदागराच्या वेशाने तिच्याकडे आले. दारात आलेल्या अतिथींचा यथायोग्य सत्कार करून तिने त्यांना कुशल विचारले. त्या सौदागराच्या हाताला रत्नजडित कंकण होते. त्याकडे महानंदेचे सहज लक्ष गेले. ते जाणून सौदागराने महानंदेला ते कंकण दिले. ते मिळाल्यावर महानंदेला मोठी धन्यता वाटली. तिच्या आग्रहावरून सौदागराने 3 दिवस तिच्या घरी राहण्याची कबुली दिली. त्यावर त्याने आपल्याजवळची शिवपिंड महानंदेजवळ दिली आणि हे माझे प्राणलिंग आहे, हे तू जतन करून ठेव, माझ्या जीवापलीकडे आहे. मी निघतेवेळी ते परत घेऊन जाईन असे सांगितले. त्याप्रमाणे हे लिंग हरवले किंवा भंगले तर मला अग्निकाष्ठ भक्षण करावे लागेल, म्हणून तू शक्यतो दक्षता राख असेही बजावले. महानंदेने ती पिंड आपल्या नृत्यांगारात नेऊन ठेवली आणि सौदागराच्या सेवेत ती तत्पर राहिली. शंकराच्या आज्ञेवरून अग्निनारायणाने नृत्यांगारात प्रवेश केला. तो चाहूकडून लोक आग लागली, आग लागली, विझवा असे म्हणत ओरडू लागले. ते ऐकून महानंदा खडबडून जागी झाली. तिचे हातपाय लटलटा कापू लागले. कसेबसे जाऊन तिने पाळीव कोंबड्याला आणि माकडाला मुक्त केले. थोड्या वेळात नृत्यशाळा जळून भस्म झाली. इतक्यात सौदागर उठला आणि त्याने माझे दिव्यलिंग सुरक्षित आहे ना असे महानंदेला विचारले. तेव्हा ती थरथर कापू लागली. हात जोडत म्हणाली, स्वामी, लिंग भस्म झाले, तेव्हा सौदागर म्हणाला, आज माझ्या मुक्कामाचा दुसरा दिवस. लिंग भस्म झाले असे म्हणतच त्या अर्थी क्षणाचाही विलंब न लावता मला माझे पुढचे काम करावे लागेल. असे म्हणून त्याने अग्निकुंड तयार करून ओम नमः शिवाय म्हणत त्यात उडी टाकली. ते दृश्य पाहताच महानंदेनेही अग्निकाष्ठ भक्षण केले. तोच अग्नी शांत झाला आणि महानंदेसह शंकर अग्निकुंडातून बाहेर आले. शंकर म्हणाले, महानंदे, तुझी परीक्षा पाहण्यासाठी मी सौदागर होऊन आलो होतो. तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. इच्छित वर माग. तेव्हा महानंदा हात जोडून म्हणाली, महादेवा, हे सारे नगर उद्धारून शिवलोकी न्यावे यापेक्षा माझे दुसरे काहीच मागणे नाही. शंकर तथास्तु म्हणाले. अशा प्रकारे महानंदेने एक वारांगना असूनही केवळ भक्तीच्या बळावर स्वतःचा आणि इतरांचा उद्धार करून घेतला व भगवान महादेवाची कृपा प्राप्त केली. भगवान महादेव असे महानंदाला प्रसन्न झाले तसेच सर्व भक्तांवर हो. श्री स्वामी समर्थ. कथा आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व हर हर महादेव टाईप करा. महादेव तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच महादेव चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन कथेसोबत.